Alooo का paratha कसा बनवायचा आता आपण बघूया. काय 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 हवा मला येऊ दे तिकडं, सगळ्याला दाखवायचा आहे. ओ हा चल जाऊ दे, लावा. ओके, बटर paratha, बटर बघा किती भरून ठेवले. आपल्या हॉटेलमध्ये शेफ लोक आहेत त्यांना मी सारखा दमवत असतोय. आता काल रोस्टेड फिश तयार केलता आणि आज मी Alooo paratha ते पण तंदूर रोटीच्या पिठातला करायला सांगितलं, त्यामुळे त्याची रेसिपी तुम्हाला मी दाखवणार आहे. लय न बडबडता तुम्हाला डायरेक्ट ती आता रेसिपीज दाखवतो. चला आपल्या भट्टीकडे. Alooo का paratha कसा बनवायचा आता आपण बघूया. काय काय घातलं सगळं, बटाटा, चटणी बिटणी, आपलं सगळं घरचं रेसिपीमध्ये सगळं मसाला सगळं ऍड करून आता वाटण तयार केलं आहे. आणि आता त्याच्यानंतर त्याचा आता आट्याचं पीठ जे असतं ना तंदूर रोटीचं, त्याच्यामध्ये आपण घालून त्याचा paratha बनवणार आहे. आपण कसं घरी गव्हाचं पीठ वगैरे त्याच्यामध्ये घालून बनवतो ना, आता आपण तंदूर आट्यामध्ये बनवणार आहे. चला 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 मागं मागं चला भट्टीकडे, चला चला चला. <clears throat> ठीक आहे. हा उंडा घेतलाय तंदूर आट्याचा, इकडं आधीच लावून ठेवली असं. इकडं आता ह्यातलं वाटण ह्यात घातलं, इथं बघा आता गोल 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 <clears throat> लय भारी लागते नाही, एक नंबर. आता कसा गोल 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 होतंय, <clears throat> गोल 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 गोल. इकडं भट्टी तेवढी तापून राहिला, धुरायला लागला, लगेच एक्झॉस्ट चालू केला बा इकडं. तवर इकडे बघूस तर आपला paratha केवढा मोठा झाला. हे असलं काहीतरी मी हॉटेलमध्ये कामाला लावत असते सगळं शेफला, सारखं काय ना काहीतरी. जाय हवा मला येऊ दे तिकडं, सगळ्याला दाखवायचं आहे. ओ हा चल जाऊ दे, लावा. ओके, झाला paratha तयार. कसा लगेच लावल्या लावल्या लगेच फुगायला लागलाय बघा, एकच नंबर झालं, जमलं. बरं, असा paratha तुम्ही करून खाल्लाय का किंवा मागवलाय का किंवा खाल्लाय का, कमेंट करून नक्की सांगा. तिथं मगाशी चपातीच्या कणकीचा paratha लावलेला, जळून तिथंच राख झाल्या पाक. त्याचा पण एक ब्लॉग बनवलाय, पण ती रील बनवणार आहे, उभी उभी बनवल्या, तर तुम्हाला आता दाखवतो. चांगला आहे ती, इथं आहे, तर युट्यूबला हे टाकणार आहे, सोडते नाही अजिबात. चांगला आता मनासारखा झाला ह्यो. इथनं पुढं गव्हाच्या पिठातला paratha वाटेल लावायचा ना, चिटकून बसतो, सगळं काळं भोर होतोय बघा, समोर दिसतंय का, तेव्हा आता चांगला फुगलाय. झालं मस्त आहे. इकडं आग बघा कसली पेटल्या, जरा सुद्धा जवळ जाऊन देना कॅमेरा म्हणत्या, जवळ आला की जाळून टाकीन. आता निघाला व्यवस्थित. तंदूर रोटीचं पीठ व्यवस्थित बसतंय ना, चिटकत नाही लय. झालं.
ए काढा काढा लवकर, नाही तर काय खरं नाही याचं पण. हा निघला बाबा, निघला, झाला ना ओके भाई. हा आता आपण याला बटर लावूया, बटर पराठा. बटर बघा किती भरून ठेवले. बास बास, लय नको, बस. आपला पराठा तयार आहे. ओके चलो, <laughs> आपण तयार. ओके मध्ये हे बघा मागाच्या गव्हाच्या पिठाचा कसा झालाय, पाकच काढलाय, पाक जळून खाक झालाय पाक. म्हणजे हे बघा सगळं जळला नाही पण पाक हे संपला विषय तेवढा.
जगह तो नहीं है.
ही आपला हे ओके मध्ये विषयच क्लोज. आता खातो. आपल्या समोर आता आपल्या हॉटेलचा Alooo paratha आलाय. पण आता ही रे- अजून रेसिपी नाही बरं का आपल्या हॉटेलच्या ह्याला. ही फक्त मी आत्ता बनवून प्रयोग करायला लागली, कशी लागते टेस्ट वगैरे. आता ही सॉस वगैरे टाकून आता मस्तपैकी हे बघा कसं दिसतंय. बस बस, सॉस संपला. हे असा बटर पराठा मस्तपैकी. भविष्यात आपल्या हॉटेलला ह्यो पण पराठा असणार आहे. बरं आता आमचं शूटिंग घ्या, या खाऊया आता पराठा. ये जरा जवळ बघा, बटर पराठा, बटर Alooo paratha आपल्या हॉटेलचा एकदम भारी. मग ती सगळं जाऊ दे, दाढी केस करून आली कसं दिसते कमेंट करून सांगा. <laughs> लय दिवसात मध्ये दाढी बिडी काढल्या असं झालं. खाऊ खातोय मस्त. सॉसची काही गरज नाही, सॉसची गरजच नाही याला खायला, पण तरी पण आपलं दिलाय म्हणून आपला खातो. आता बिन सॉसचाच खातो. एक नंबर.
ओके.
आपल्या हॉटेलला जेवढे जेवढे मेनू आहे तेवढं सगळं खतरनाक आहे. मेनू कार्डमध्ये अजून ह्यो मेनू नाही आहे, पण नंतर ठेवेन मी. पण बाकी तर तवर खायला या दाखव. मग तुम्ही असा Alooo paratha बटरचा तंदूर रोटीच्या पिठातला करून खाल्लाय का नक्की कमेंट करून सांगा. आणि इकडे दाखवा तुम्हाला. आणि पुढच्या ब्लॉगची थोडीशी वाट बघा, सारखं काही ना काही तुम्हाला दाखवणार आहे. Bye bye.